कोळगाव माळ शेतकऱ्यांचा आक्रोश, तक्रार, ग्रामसेवक मॅडमची मनमानी. सिन्नर तालुक्यातील कोळगाव माळ येथील शेतकरी आज संतप्त झालेत. ग्रामसेवक मॅडम आणि काही अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभारामुळे शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याचा गंभीर आरोप करत त्यांनी तहसीलदारांकडे निवेदन दिलं आहे. खरीप हंगाम दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टीमुळे गावातील पिकांचं मोठं नुकसान झालंय, पण शासनाकडून मिळणाऱ्या मदतीत स्थानिक का राजकारणाचा वापर करत काहींना शंभर टक्के क्षेत्राचं नुकसान दाखवलं तर अनेक शेतकऱ्यांना पंचवीस ते पन्नास टक्क्यांपुरतं नुकसान दाखवून अनुदानावाचून वंचित ठेवलं गेलं, असा आरोप करण्यात आला आहे. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आमच्या पिकांचं नुकसान सगळ्यांचं सारखंच झालंय, पण काहींना सगळं दिलं, काहींना काहीच नाही. याची चौकशी झाली पाहिजे, नाहीतर आम्ही उपोषणाला बसू, असा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय. या निवेदनावर कोळगाव माळ येथील तब्बल एकशे पंचवीस शेतकऱ्यांच्या सह्या आहेत. सर्व शेतकऱ्यांना समान लाभ द्यावा, अधिकाऱ्यांनी तयार केलेल्या यादींची चौकशी करावी आणि दोषी अधिकाऱ्यांना निलंबित करावं, अशी या शेतकऱ्यांची मागणी आहे. जर सत्तावीस ऑक्टोबरपर्यंत कारवाई झाली नाही तर ते तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहेत. कोळगाव माळ शेतकऱ्यांचा हा आक्रोश प्रशासनापर्यंत पोहोचेल का आणि दोषींवर कारवाई होईल का, हे पुढील काही दिवसात तहसीलदारांच्या भूमिकेवर अवलंबून आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, सिन्नर.